नमस्कार. बोमदिला प्रकरण 3, नुकमाडोंगकडे. आलोंग, क्या हुआ आलोंग? आलोंगच्या पाठोपाठ जिना उतरता उतरता प्रकाश मोठ्या काळजीनं तिला पुन्हा पुन्हा विचारत होता, पण एक शब्दही न उच्चारता भराभर पायऱ्या उतरून आलोंग खाली आली. समोरच्या प्रशस्त अंगणात 4-5 जीप आणि 8-10 अवजड फटफट्या पार्क केलेल्या दिसत होत्या. रात्र केव्हाच सुरू झाली होती. मिस्टर लार्किन्सच्या आलिशान बंगल्यातही आज नेहमीसारखा झगमगाट दिसत नव्हता. आलोंगची नजर आसपासचे सारे बारकावे टिपत होती. एका जीपच्या आडोशाला जाऊन आलोंग थांबली. प्रकाश तिच्या पाठोपाठच आला होता. प्रकाश, आज तू कसा आलायस? फटफटीवर. आम्हाला कोण जीप देणार आहे एवढ्यात? प्रकाश हसत हसत म्हणाला. प्रकाश, ही हसण्याची वेळ नाहीये रे, आलोंग कळवळून बोलत होती. कमाल आहे बुवा तुझी, तुला आज झालंय तरी काय आलोंग? तुला एखादी जीप नाही मिळू शकणार? ती कशाला बुवा? मिळेल की नाही एवढंच सांग. बघायला पाहिजे. म्हणजे? थांब, मी कर्नल भास्करनकडून त्यांच्या जीपच्या किल्ल्या घेऊन येतो, आलोच मी, म्हणत प्रकाश वळला, पण आलोंगनं त्याला हातानंच अडवलं. नको प्रकाश नको, आपण तुझ्या फटफटीवरूनच जाऊया. अगं पण तुला वारा लागेल ना? चालेल, पण आता तू पटकन चल, वेळ घालवू नकोस. अतिशय सावधपणे इकडे तिकडे पाहत आलोंग प्रकाशला घाई करत होती. प्रकाशनं आपल्या फटफटीला किक मारली. आलोंग उडी मारून मागच्या सीटवर स्वार झाली आणि मिस्टर लार्किन्सच्या मळ्यातल्या उंच सखल वेड्या वाकड्या वळणाच्या पण तुकतुकीत डांबरी रस्त्यावरून प्रकाशची फटफटी सुसाट पळू लागली. तीव्र उताराची घाटी उतरून लार्किन्सच्या मोठ्या विस्तीर्ण मळ्यातून बाहेर पडून मुख्य रस्त्यावर यायला बराच वेळ लागला. घाटी उतरून फटफटी मुख्य रस्त्यावर आली. आता रस्ता कच्चा होता. रस्त्यावरच्या पहिल्याच तिकटीजवळ काही स्थानिक मंडळी शेकोटी पेटवून शेकत बसली होती. आसपास काही तगडी खेचरं आपल्या गळ्यातल्या घंटांचा आवाज करीत गवताच्या काड्या शोधण्याचा चाळा करत होती. ती मंडळी बहुतेक खच्चरवाली, खेचरांवरून सामानाची ने-आण करणारी असावीत. त्यांच्यातल्या एकाच्या हातात एक भली थोरली विजेरी होती आणि शेकोटी शेजारी बसल्या बसल्या तो एकसारखा बॅटरीची उघडझाप करत होता. आसपासच्या झाडांवर प्रकाश झोत टाकत होता. बोमदिला खिंडीच्या दिशेनं फटफटी धडधडत खडखडत चालली होती. तेवढ्यात एक खेचरवाला जाताना दिसला. खेचरावर बसून तो घाई गडबडीत बोमदिला खिंडीच्या दिशेनं निघालेला दिसत होता.
खेचरवाल्याला ओलांडून जाताना आलोंगनं त्याला न्याहाळून बघितलं. तो तिच्या माहितीचा होता. प्रकाश थांब, गाडी थांबव, आलोंग म्हणाली. प्रकाशनं नेहमीप्रमाणे कचकन ब्रेक दाबला आणि गाडी थोडीशी पुढे जाऊन थांबली. गाडी थांबताच आलोंग झटकन उडी मारून खाली उतरली आणि मागून येणाऱ्या खेचरवाल्याला थांबायचा इशारा केला. ताशी, ताशी. फटफटी जराशी कडेला घेऊन एक पाय जमिनीवर टेकून प्रकाश थांबला होता. गाडीचं इंजिन धडधडत होतं, दिवा बंद होता. आकाशात लुकलुकणाऱ्या असंख्य तारकांकडे प्रकाश कुतूहलानं बघत होता. खेचरवाला जवळ आला. ताशी, ताशी. आलोंगनं खेचरवाल्याच्या जवळ जाऊन त्याला खाली उतरायला सांगितलं. खाली उतरून तो आलोंग समोर येऊन उभा राहिला. आलोंग बराच वेळ त्याच्याशी बोलत होती. प्रकाश अधूनमधून मागे वळून पाहत होता, पण फटफटीच्या आवाजामुळं त्याला त्या दोघांच्या संभाषणातलं एक अक्षरसुद्धा ऐकू येत नव्हतं. आणि अर्थात ऐकू आलं असतं तरीही काही उपयोग नव्हता, कारण प्रकाशला या भागात बोलली जाणारी मोंपा किंवा इतर कुठलीच भाषा येत नव्हती. आलोंगला खूण करण्यासाठी प्रकाशनं फटफटीचा हॉर्न वाजवला आणि नेमकी त्याच वेळी ती ताशीला निरोप देऊन धावत धावतच प्रकाशकडे येत होती. खेचरावर स्वार होऊन ताशी बोमदिलाच्या दिशेनं निघून गेला. प्रकाश, बैठो न जल्दी. नाही प्रकाश, तू अगोदर गाडी मागे वळवून घे झटकन. आलोंग प्रकाशला घाई करत होती. अगं पण बोमदिलाला गेल्याशिवाय आपल्याला जीप कुठून मिळणार? प्रकाश आलोंगला समजावण्याचा प्रयत्न करत होता. आता आपल्याला जीपची काही गरज नाहीये, चल तू आता पटकन गाडी वळवून घे, आपल्याला मागे जायचंय. मागे? ओठ मुडपून आवळत प्रकाश म्हणाला आणि आलोंगच्या सांगण्याप्रमाणे गाडी फिरवून वळवून घेतली. आलोंग पुन्हा मागे बसली. गाडी आता उलट्या दिशेनं धावू लागली. पुन्हा टी स्टेटवर जायचं पार्टीला? नाही, मुळीच नाही. मग नुकमा डोंगला. लवकरात लवकर, आलोंग घाई करत म्हणाली. लवकर म्हणजे फास्ट? होय, लवकर म्हणजे फास्ट, भरकन फास्ट चालू. प्रकाशनं पुन्हा एकदा हसत हसत विचारलं. एरवी गाडी सावकाश चालव म्हणून टुमणं लावणारी आलोंग आज वेगानं चालवण्याचा आग्रह करत होती हे पाहून प्रकाशला आश्चर्य वाटत होतं, हसू येत होतं. गाडीनं चांगलाच वेग घेतला होता. चकमानांगच्या चहाच्या मळ्याकडे जाणारा रस्ता लागला तेव्हा गाडीची गती किंचित कमी करून प्रकाशनं विचारलं, बघ पार्टी पूर्ण करायला जायचंय का की? बी सिरियस प्रकाश, आलोंग गंभीरपणे बोलत होती. ओके ओके, पण तू आज नुकमाडोंगला जाणार? इतक्या लवकर? तुझे आईबाबा तर ल्हासाला गेलेत ना, ते इतक्यात परत आले? प्रकाशची बडबड चालूच होती. नाही. बऱ्याच वेळानं आलोंगनं प्रकाशच्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं. अजून आले नाहीत ना आई बाबा, मग तू कशाला जातीयस तिकडे? प्रकाश, तू अशी गंभीर होऊ नकोस बुवा, कसंच वाटतं, प्रकाश अतिशय लाडीकपणानं म्हणाला. पण प्रकाश, तुला जे सांगणार आहे मी ते नुसतं गंभीरच नाही तर भयंकर आहे प्रकाश, भयंकर. किंचित थांबून आलोंग म्हणाली, प्रकाश, तुझ्या जीवाला धोका आहे.
प्रकाश खुदकन हसला. अगं त्यात काय मोठंसं सांगितलंस? सैन्यातल्या माणसांच्या जीवाला नेहमीच धोका असतो. तसं नाही रे बाबा प्रकाश, सैन्याला, सगळ्या सैन्यालाच धोका आहे. लवकर चल. प्रकाशची फटफटी वेगात धावत होती. खाबडखुबड रस्त्यावरून ठेचकाळत जात होती. मुख्य रस्त्यावरून नुकमाडोंगचा फाटा आला आणि प्रकाशनं गाडी उजवीकडे वळवली. रस्ता आता आणखी वाईट होता. चढ खूपच तीव्र होता. गाडी फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड गिअरमध्ये रॉ रॉ करत चालली होती. हळूहळू वरवर चढत होती. त्या भयंकर घाटीतल्या अत्यंत वेड्या वाकड्या तीव्र वळणाच्या अरुंद वाटेवरून अक्षरशः उड्या मारतच फटफटी चालली होती. एवढ्यात फटफटीच्या प्रखर झोतात एक भला मोठा पिवळा धमक साप रस्ता ओलांडून पार झालेला दिसला. नशीब वाचलो आपण, सुटकेचा निश्वास टाकत आलोंग पुटपुटली. नशीब त्या सापाचं, थोडासा जरी मागे असताना तर डोकंच चेचलं असतं त्याचं पुढच्या चाकाखाली, प्रकाश आत्मविश्वासानं बोलत होता. जरासा सपाटीचा रस्ता लागताच गाडीनं पुन्हा वेग घेतला. शेजारच्या उंच डोंगरांवर दोन चार दिवे मिणमिणताना दिसत होते. तीच होती नुकमाडोंगची वस्ती. प्रकाश यापूर्वी अनेकदा नुकमाडोंगला आला होता, आलोंगच्या घरी आलोंगला सोडण्यासाठी. इतक्या रात्रीच्या वेळी वस्तीत उजेड बघून प्रकाशला अतिशय आश्चर्य वाटलं, कारण आज कुठला एखादा उत्सव नव्हता की कुठली जत्रा नव्हती. मग वस्तीत ही अवेळी जाग कशी हे प्रकाशला उलगडत नव्हतं. आज गावात जाग कशी ग यावेळी? प्रकाशनं आलोंगला विचारलं. तेच तर सांगायचा प्रयत्न करते मी तुला केव्हापासून. पुन्हा एकदा भयंकर चढ सुरू झाला. पहिल्याच तीव्र वळणावर आलोंगनं प्रकाशला गाडी थांबवायला सांगितली. प्रकाश थांबला. आलोंगनं त्याला गाडीचा दिवा आणि इंजिनही बंद करायला लावलं. समोरच्या वळणावर एक भलमोठं घर दिसत होतं. खाली उतरून आलोंग तडक त्या घराच्या दिशेनं जवळजवळ पळतच गेली. तिच्या येण्याची चाहूल तळमजल्यावरच्या गोठ्यातल्या गाईगुरांना लागली होती, त्यामुळे त्यांची तिथल्या तिथेच हालचाल सुरू झाली होती. त्यांच्या गळ्यातल्या घंटांचा नाद होत होता. डोलमा, डोलमा. आलोंगनं खालूनच पाठोपाठ हाका मारायला सुरुवात केली. दोन चार हाकांनंतर कर्र आवाज करीत वरच्या मजल्यावरची एक खिडकी हळूच उघडली गेली. डोलमा. आलोंगनं पुन्हा हाक मारली. आले आले आले. वरून एका स्त्रीचा आवाज ऐकू आला. थोड्याच वेळात 50च्या वयाची, परकर पोलक्यासारखा अंगभर पोशाख केलेली एक प्रौढ स्त्री हातात कंदील घेऊन खाली आली. ती खाली येताच आलोंग पुढे झाली. बराच वेळ दोघी काहीतरी बोलत होत्या. प्रकाश फटफटीवरच बसून होता. ही आलोंग ह्यावेळी कसल्या एवढ्या गप्पा मारत उभे आहे देव जाणे, असं प्रकाशच्या मनात आलं.
त्यांच्या बोलण्याच्या आवाजावरून प्रकाशच्या एवढं मात्र लक्षात आलं की आलोंग त्या डोलमा नावाच्या बाईला पुन्हा पुन्हा काहीतरी समजावून सांगण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. भाषा कळत नसली तरी त्यांच्या आविर्भावातून, आवाजातून प्रकाशला जाणवत होतं की डोलमा आलोंगचं बोलणं मान्य करत नव्हती. आता मात्र प्रकाश अस्वस्थ झाला होता. मामला गंभीर आहे असं त्याला प्रथमच जाणवलं. बरीच बातचीत झाल्यावर आलोंग एकदाची परत फिरताना दिसली. आलोंग जवळ येताच प्रकाशनं फटफटीला किक मारण्यासाठी पाय उचलला. थांब प्रकाश. प्रकाश गाडी चालू करणार हे लक्षात येताच आलोंग तत्परतेनं म्हणाली, फटफटी आपल्याला इथेच ठेवायचे, चालू न करता इकडेच घेऊन ये. करारी सुरात आलोंग जणू आज्ञाच देत होती. पण आलोंग, प्रकाशनं बोलण्याचा प्रयत्न केला. पण बिण आत्ता नको, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी थोड्याच वेळात देणार आहे. पण तू अगोदर फटफटी घेऊन तिकडे चल. डोलमा मावशीच्या गोठ्यात पाठीमागच्या बाजूला ठेवायची ती. गोठ्यात? होय गोठ्यात, चल लवकर. प्रकाश मुकाट्यानं फटफटी गोठ्याच्या दिशेनं ढकलू लागला. तेवढ्यात डोलमा मावशीनं गोठ्यात आरामात पसरलेल्या गाईगुरांना छड्या मारून बाहेर काढलं. मग प्रकाशनं आपली फटफटी गोठ्यात नेऊन अगदी आतल्या बाजूला भिंतीलगत लावून ठेवली आणि बाहेर आला. प्रचंड थंडीतही घामाघूम झालेला प्रकाश अवाक होऊन सर्वत्र बघत होता. डोलमा मावशीनं पुन्हा एकदा छड्या मारून गाईगुरांना गोठ्यात पिटाळलं. बरं डोलमा मावशी, मी निघते आता. उद्या पहाटे तू ती फटफटी. आता तू मुळीच काळजी करू नकोस आलोंग. अगं उजाडायच्या आत मी गवताचे भारे रचून ती झाकून टाकेन. इकडची गोष्ट तिकडच्या कानाला कळायची नाही. तू अगदी निश्चिंत राहा. जाऊ मी? आलोंगनं विचारलं. हो हो ये, नीट जा ग पोरी. बरं ही राहू दे तुझ्याजवळ, असं म्हणून आलोंगनं आपल्या गळ्यातली सोन्याची जाडजूड साखळी काढून डोलमा मावशीच्या हातात कोंबली आणि हात उंचावून मावशीचा निरोप घेतला. चल प्रकाश, निघूया. प्रकाश आलोंग बरोबर चालू लागला. डोंगरातल्या अवघड पायवाटेनं आलोंग आणि प्रकाश नुकमा डोंगकडे निघाले. नुकमा डोंगच्या टोकाला असलेल्या आलोंगच्या घराकडे. प्रकरण तिसरं, नुकमा डोंग. आलोंग! प्रकाश आलोंग धावतच आतल्या खोलीत आली. चिल्लाव मत प्रकाश. अगं तुला साधी हाकही मारायची नाही का? प्रकाश वैतागून म्हणाला तरी आलोंग गप्पच होती. अगं तू आलेच म्हणून जी गेलीस ती मला इथे घरात कोंडून बाहेरून चक्क कुलूप घालून बेपत्ता झालीस ती आता उगवतीयस. हळू बोल प्रकाश, भिंतीलाही कान असतात. बरं आता एखादा मोठा दिवा तरी लावशील की नाही? नाही, हा छोटा दिवासुद्धा विझवून टाकणार आहे. बरं तू काय सांगणार होतीस ते सांगून टाक बरं पटकन, म्हणजे मला निघायला बरं. बोमदिलातून पहाटे निघणारा कन्व्हॉय गाठता येईल मला. शक्य नाही ते प्रकाश. जवळची मेणबत्ती फुंकरून विझवून टाकत आलोंग म्हणाली. कन्व्हॉय बोमदिलाहून निघण्यापूर्वीच. बोलता बोलता आलोंग अचानक थांबली.
निघण्यापूर्वीच काय? अतिशय अधीर होऊन प्रकाशनं विचारलं. बोल ना. निघण्यापूर्वीच नष्ट झालेला असेल, प्रदीर्घ श्वास घेत आलोंग म्हणाली. तुला म्हणायचे तरी काय आलोंग? अत्यंत आश्चर्यचकित आणि अस्वस्थ होऊन प्रकाशनं विचारलं. नष्ट झाला असेल म्हणजे नष्ट केला गेला असेल. It's very simple Prakash. जळूनही गेला असेल. Oh no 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 no, it's impossible. Prakash एकाएकी बेभान झाला आणि झटक्यात उठून उभा राहिला. शांत हो प्रकाश. आलोंगनं उठून आपले हात प्रकाशच्या खांद्यावर ठेवले. शांत हो प्रकाश. जे काय घडतंय त्यात तुझ्या ओरडण्यामुळे काहीही फरक पडणार नाहीये. उलट बरं ते जाऊ दे, तू बैस जरा. आलोंगनं प्रकाशला पुन्हा खुर्चीत बसवलं. प्रकाश, चीनी सैनिकांनी हा प्रदेश ताब्यात घ्यायला सुरुवात केली आहे. प्रकाशला काहीच बोध होत नव्हता. तो आश्चर्यानं आलोंगकडे डोळे फाड फाडून बघायचा प्रयत्न करीत होता. चीनी सैन्य थेट आतपर्यंत घुसलं आहे. शक्य नाही, इम्पॉसिबल. चीनी आपल्यावर असं आक्रमण करणारच नाहीत. ते आपले मित्र आहेत, आपण भाई भाई आहोत. प्रकाश द्वेषानं बोलत होता. तशा परिस्थितीतही आलोंगला हसू आलं. आपले मित्र, भाई भाई, किती भाबडा आहेस रे तू प्रकाश, कॅप्टन प्रकाश. आलोंग पुन्हा गंभीर झाली. प्रकाश, लोण्यातून सुरी फिरवल्याप्रमाणे चिनी सैन्य आता काही तासातच तेजपूरपर्यंत पोहोचेल. प्रकाशकडे रोखून पाहत आलोंग सांगत होती. आलोंग. प्रकाश ताडकन खुर्चीतून उठून उभा राहिला. त्यानं मोठ्या त्वेषानं आलोंगचे दोन्ही दंड गच्च धरले. तिला गदागदा हलवीत प्रकाशनं विचारलं, आलोंग, आलोंग, तू शुद्धीत आहेस का? मी पूर्ण शुद्धीत आहे प्रकाश, आणि म्हणूनच मला तुझी काळजी वाटते. आलोंग शांतपणे उद्गारली. प्रकाशचे हात ढिले पडले होते. प्रकाश, खरं तर तुला इथे घरात घेण्यात फार मोठा धोका पत्करलाय मी, पण मी हे सगळं तुझ्यासाठीच करते. एका दमात आपलं मन मोकळं करून आलोंगनं आपले हात हळुवारपणे प्रकाशच्या खांद्यावर टेकले. एवढ्या दूरवर कुठेतरी गोळीबार सुरू झाल्याचा आवाज ऐकू येऊ लागला. आणि आलोंग प्रकाशला बिलगली. बघ प्रकाश, लढाईला सुरुवात झाली. प्रकाशनं आपल्या घड्याळात बघितलं. पहाटेचे 4ही वाजले नव्हते अजून.